रायगडमधील खालापूर तालुक्यातल्या खुर्द गावाच्या रोंगरांगेमध्ये बौद्ध संस्कृतीचं नवं दालन मिळालं एम बी सी पी आर संस्थेनं शोधले प्राचीन बुद्ध लेणी ज्याच्यामुळे इतिहास प्रेमींमध्ये आणि बौद्ध अनुयायांमध्ये उत्सुकता निर्माण झाली या लेणीमध्ये एक भिक्खू निवास आहे समोरील दर्शनी भाग आतला आसन भाग ह्याची मोजणी करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे इथे दोन शिलालेखही सापडलेत एका शिलालेखामध्ये मलसरी गिरन कोजकाने पुसादो आणि दुसऱ्यामध्ये सिंह पभरो असे अक्षर स्पष्ट दिसतायत गावकऱ्यांना ही लेणी पूर्वीपासूनच माहिती होती पण पांडवकालीन समजुतीमुळे ह्याकडे दुर्लक्ष झालं गणेश केदारी आणि राकेश गायकवाड यांच्या पुढाकारामुळे एमबीसीपीआर संस्थेनं तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ह्या ठिकाणी पाहणी केली सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला सम्राट अशोक जयंतीनिमित्त इथे श्रमदान मोहीम राबवण्यात आली झाडझुडपं काढणं दगड हटवणं समोरील जागा समतल करणं ही कामं महाराष्ट्रातील विविध भागांमधनं आलेल्या पंचेचाळीस लेणी संवर्धकांनी पार पाडली या लेणीपर्यंत पोहोचण्यासाठी डोलवली स्थानकावरनं बिळखुर्द गाव गाठावं लागतं सारनाथ बुद्ध विहार जवळन स्थानिकांच्या मदतीनं डोंगर चढून लेणीपर्यंत जाता येतं या लेणीचा शास्त्र शुद्ध अभ्यास आणि संवर्धन झालं तर खालापूर तालुक्याचं नाव देशभरात उजळू शकतं बौद्ध इतिहासाच्या नव्या पानाची सुरुवात आणि ती सुरू झाली आहे रायगडच्या डोंगरात हा केवळ एक शोधच नाहीये तर संवर्धनाची आणि जागृतीची मोहीम आहे असंही म्हटलं जात आहे फुर्दर, फुर्दर, या गावी एक अशा ठिकाणी आलो आहोत जिथे हजारो वर्षा पूर्वीचा एक वारसा आपली कित्येक वर्षापासून उन्हात सहन पावसाचे आपली वाट पाहतात ते म्हणजे ही असलेली बौद्ध लेणी आता आपण याला बौद्ध लेणी का म्हणतो याचा एक मोठा पुरावा इथं असा आहे की इथे दोन शिलालेख आहेत दोन्ही शिलालेख सुस्थितीत असून ते वाचणे योग्य आहेत त्याचा आम्ही लवकर दुखल मीडियावरती करणार आहोत तर आमचा असा इथे मागील तीन महिन्यापासून स्वतःचा वावर होता आमचे बंधू गणेश केदारी आणि आमचे राकेश गायकवाड यांनी याची माहिती आमच्या समोर एमबीसी समोर आम्ही काम करतो त्यांनी आमची जी आतापर्यंत आम्ही अनेक लेण्यांबद्दल माहिती बाहेर काढलेली असताना जेव्हा चर्चेतून राकेश गायकवाड यांनी गणेश केदारीशी चर्चा करता कळलं कर की त्यांच्या गावात एक अशी आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात वीस वर्षापूर्वी एकदा आले होते त्यानंतर त्यांनी पुन्हा इथे भेट दिली त्यांनी याचे फोटो आम्हाला पाठवले त्यांना आम्ही कन्फर्म झालं की लेणी बुद्ध लेणी आहे त्यानंतर पुन्हा दोन भेटी दिल्या त्यातून आम्ही याच्यात बराच अभ्यास केल्यानंतर कळलं की ते शिलालेख अशोकन स्क्रिप्ट मध्ये आहेत त्याचे सांगे वाचले वाचण्याचा प्रयत्न करून आम्ही आता तोही करतो आहोत आणि आज आज आम्ही ते तीन महिन्याच्या प्रयत्नानंतर आम्ही जे ठरवलं होतं की ते जरी लेणीची पुरातत्ता खात्यात नोंद नाही येईल तर मग अशा अनेक नोंद असलेल्या लेण्या आहेत महाराष्ट्रामध्ये जिथे सर्व बुद्धिजमचे सिंबॉल्स आहेत स्तूप आहेत शिल्प आहेत शिलालेख आहेत तरी देखील तिथे हिंदू किंवा इतर धर्मियांचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत रोज तिथे नवीन नवीन ते काहीतरी उपक्रम करून तिथे त्यांचे अतिक्रमण स्थापित करायचा प्रयत्न करत आहेत कोणाची बंदी नाही जर ती वास्तव वास्तवून खात्या नोंद आहे त्याच्यावर पुरातत्व खातेवर काम करत आहे तिथे त्यांना त्यांचे फॅसिलिटीज पुरवत आहे तरी देखील जर ती अवस्था दुरावस्था होत असेल तर विचार करा जरी लेणी इतक्या वर्ष अनो अनामिक होती लोकांना माहीत म्हणजे गावच्या लोकांना माहीत होती पण त्याच्यात त्यांना काहीतरी वेगळ्या केलेल्या होत्या त्यामुळे त्यांना काही विशेष वाटत नव्हतं पण मग जरी आता जर आम्ही बाहेर आणतोय आणि आम्ही आमच्या या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय तर नक्कीच त्याच्या आधी आम्हाला या लेणीचं जे रूप आहे ते थोडंफार बदलावं वाटलं आणि आम्ही ते जे काही बदललं आहे ते बुद्धींच्या रिलेटेडच केलं आहे तुम्ही मागे बघायला एक स्तूप आहे तुम्ही हा स्तूप पाहिलं तुम्हाला स्तूप किती वर्षापासून इथं आहे पण असं काही नाही हा स्तूप आम्ही छाती ठोकपणे सांगतो की आम्ही स्तूप आज बनवलाय आत्ता बनवलाय याच्या पाठी एक कारण आहे की आज काल आपण जगभरात भारतभरात अनेक ठिकाणी सम्राट अशोक जयंती साजरी केली आमचाही माणस कालचा होता परंतु आम्हाला हा बनवण्यासाठी वेळ कमी पडत होता म्हणून आम्ही तो आज कार्यक्रमातला अनेक लोकांनी आता नव्याने सुरू केलेत अशोक सम्राट जयंती साजरी करण्यासाठी कोणी स्टेजवर करत आहे कोणी एरियात करत आहे कोणी हॉलवर करत आहे तर कोणी एका गल्लीबोळात आहे पण आमचा हा वेगळा हेतू होता की आम्हाला लेणीवरच साजरा रह करायचा आहे आणि आज इतकं छान औचित्य साधलंय आपल्यासोबत आपण बघतो की जवळजवळ पन्नास ते साठ लेणी अभ्यासक आहेत लेणी संवर्धक आहेत काही महिला आहेत आणि एकही व्यक्ती एका ठिकाणची नाही इथे अनेक ठिकाण वेगवेगळ्या ठिकाणून लोक आलेले आहेत आणि हे एकाच धारणेने आले की सम्राट शुभ जयंती लेणीवर साजरी व्हावी आणि ती चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आमचा तो हेतू आज पूर्णपणे साध्य झालेला आहे थोडक्यात अधिक माहिती तुम्हाला आनंद सर आणि गणेश जसं की सरांनी सांगितल्याप्रमाणे मागील तीन महिन्यापासून सर्वजण हा जो काही स्तूप आहे किंवा या लेणीचा जो काही चेहरा वगैरे आहे तो बदलण्यासाठी प्रयत्न करत होते मागील तीन महिन्यामध्ये या लेणीवरती साधारणपणे पंधरा दिवसांनी एक चक्कर होत होती लेणीचा जो परिसर आहे तो गावावरपासून साधारणपणे दोन किलोमीटर अंतरावर होते इथे येण्यासाठी जे रस्ता आहे तो बिकट रस्ता आहे इथे जे काही सदस्य आले होते अगदी दोन दिवसापासून इथे स्थायिक सदस्य राहिलेले आहेत त्यांनी येताना रस्त्याची व्यवस्था पाण्याची व्यवस्था इथे याच्यापणी पाणीपुरी नसल्यामुळे पाण्याची व्यवस्था नाही पाणी वगैरे आणून या सर्व गोष्टी बाहेरून आणून इथे हा स्तूप तयार केला आहे हा स्तूप तयार करण्यासाठी भरपूर कष्ट सर्वांनी घेतलेले आहे आम्ही आता थोड्या वेळात त्रिशरण पंचशील घेऊन आमचं जे काही साजरी करण्याचा जो आनंद आहे तो आम्ही पूर्ण आतापर्यंत ही जी लेणी आहे ही लहानपणापासून गेली चाळीस वर्षापासून ही माझ्या जन्म बघतो मी दोन हजार तीन मध्ये मी ह्या लेणीवरती आलो होतो परंतु त्याचा अभ्यास नसल्यामुळे या लेणीच माहिती नसल्यामुळे ही लेणी तशीच पडून होती पण ज्यावेळेस एमबीसीबीआरच्या टीममध्ये राकेजी गायकवाड आणि त्याच्या टीम बरोबर जेव्हा मी इथं आलो त्याच्यावर फिरायला लागलो तेव्हा लेणी काय असते लेणी संवर्धन काय असतं हे माहीत झालं तेव्हा लेणीबद्दल त्यांच्या तुमच्या टीमशी मी संपर्क साधला आणि टीमनी त्या लेणीला ले भेट दिली आणि ते लेणी बुद्ध ले लेणी म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ही झालेली प्रसिद्ध लेणी खऱ्या अर्थाने मी एमबीसीपीएल टीमचे सर्वांचा धन्यवाद देतो की त्यांनी लेणी लावून भेट दिली आणि चांगल्या प्रकारे स्तूप या ठिकाणी बांधलेला आहे आणि सर्वांनी कष्ट करून या स्तूपाची जपणूक करण्याचं काम या आमच्या ग्रामस्थांचं असणारे आणि ते देखील करणार आहेत आणि पुढे या ठिकाणी त्याची जतन करण्याचं अं खऱ्या अर्थाने संकल्प आम्ही करतो धन्यवाद